ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन आंदोलन करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमाचा फाडल्याचे चित्र पाहायला मिळाले. यानंतर राज्यात विविध का नेत्यांकडून त्यांच्या कृतीचा निषेध केला जात आहे. यातच राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
सर, जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दलचा वाद जो आहे तो दिसतोय. अ, खरं तर काल परवापर्यंत संविधान बदलाची भाषा करत करणारे सगळ्याच विरोधकांची या सगळ्या गोंधळामुळे काय नेमकी प्रतिक्रिया असणार आहे तुमची?
खरं म्हणजे रोज एक खोटं बोलायचं आणि त्याचा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करायचा, हा प्रयत्न इंडिया आघाडीचे नेते आणि जितेंद्र आव्हाड करताय. कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये कुठेही मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक घेण्याचा विचार देखील महाराष्ट्र सरकारमध्ये कोणी ठेवलेला नाही, तो कधी आलेला नाही, त्या संदर्भात कुठलीही चर्चा नाही. हेच शोधून काढतात, हेच नरेटिव्ह तयार करतात, हेच त्याच्या विरुद्ध आंदोलन करतात. पण जेव्हा माणूस खोटं आंदोलन करतो त्यावेळी तो कशा गोष्टी करतो हे आपण बघितलं. आणि आज या आंदोलनाच्या नादामध्ये, खोटेपणाच्या नादात त्यांनी चक्क भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं काम हे त्या ठिकाणी केलंय, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे हे महाराष्ट्र सहन करणार नाही आणि या खोट्या लोकांचं खोटेपणा आम्ही उघडा पाडू.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृती दहन आंदोलन करताना बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडल्यानंतर ते आता वादात सापडले असून अडचणीत येण्याची चिन्हे पाहायला मिळत आहे. यामुळे आंदोलन करणे देखील आता त्यांना महागात पडल्याचे पाहायला मिळत आहे. याबद्दल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.